अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, आता पितृपक्ष चालू आहे, तर आपल्याला बघा या दिवसामध्ये पितृपक्षामध्ये आपल्याला काही गोष्टींची खरेदी करायची नाही आणि आपल्याला काही गोष्टींची काळजीसुद्धा घ्यायची आहे आणि काही गोष्टी आपल्याला आवर्जून करायच्या आहेत. त्या पितृपक्षाच्या काळामध्ये तुम्हाला मी सांगेल, आपल्याला बघा पूर्वजांचं स्मरण करायचं असतं, तर पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून आपल्याला वेगवेगळे विधी आपण श्राद्ध तिथी अमुक येईल त्या तिथीला आपण करत असतो. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आता त्या कोणत्या गोष्टी आहेत आपल्याला खरेदी करायच्या नाही पितृपक्षामध्ये आणि त्या गोष्टी अशुभ मानल्या जातात, तर त्या मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर आता सगळ्यात पहिलं आपण बघूया आता कोणत्या गोष्टी आहेत अशा आपल्याला खरेदी करायच्या नाहीत. तर सर्वात प्रथम बघा, पहिलं मोहरीचं तेल. आता मोहरीचं तेल तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल आणि आपण ते खरेदीसुद्धा करत असतो इतर वेळेस. तर बघा, मोहरीचं तेल हे शनिग्रहाचं प्रतीक मानलं जातं आणि ते तिखट असतं, म्हणून पितृपक्षाच्या काळामध्ये शनीचा अशुभ आपला प्रभाव पडतो, म्हणून या काळामध्ये मोहरीचं तेल आपल्याला खरेदी करायचं नाही आहे. तर आता हे आपलं पहिलं झालं. आता आपण दुसरं जाणून घेऊया. बघा, त्यानंतर आहे झाडू. तर झाडू हे माता लक्ष्मीचं प्रतीक आहे आणि पितृपक्षात झाडू खरेदी केल्यामुळे धनहानी होते, आर्थिक नुकसान होते, पैसे अडकतात, पैसे पैशांची म्हणजे नासधूस होते, विनाकारण आपला खर्च होतो. तर हा काळ झाडू खरेदी करण्यासाठी अशुभ मानला जातो. आणि आता तिसरा आहे त्यानंतर मीठ. आता मीठ हे तर माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. तर बघा, आपण बऱ्याच दिवशी मिठाचे काही उपाय करत असतो, काही तोडगे करत असतो, छोटे मोठे उपाय आपण करतच राहतो ना मिठाचे. तर तसं काही आपल्याला करायचं नाही पितृपक्षामध्ये. मीठसुद्धा टाकून आपल्याला फरशी पुसायची नाही. त्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये खूप अडचणी येतात, खूप संकटांना आपल्याला सामोरं जावं लागतं. म्हणून या काळामध्ये मीठ आपल्याला खरेदी करायचं नाही आहे आणि यासोबत नवीन कपड्यांची सुद्धा खरेदी करायची नाही आहे. तुम्ही जर नवीन वस्त्र घेऊन जर एखाद्याला तुम्ही दान करताय तर खूप अतिशय चांगली गोष्ट आहे, पण तुम्ही स्वतःसाठी आणि कोणासाठीच खरेदी करायची नाही. म्हणजे थोडक्यात काय, तर आपल्याला कोणत्याही गोष्टीची खरेदी करायची नाही नवीन वस्तूची आपल्या घरामध्ये, किंवा असं काहीच घ्यायचं नाही आपल्याला. आणि बघा, तुम्हाला आता सर्वात महत्त्वाचं सांगते, जर तुम्ही एखाद्याला जर दान देताय तर ठीक आहे, तुम्ही खरेदी करू शकता. तर पण तुम्हाला सांगते काय करायचं, एखाद्याला जर आपण या पितृपक्षामध्ये जर एखाद्या गोरगरीब लोकांना आपण जर गरजू लोकांना दान केलं तर त्याच्यावर तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि मग तुम्हाला वस्तू द्यायच्या आहेत. म्हणजे तुम्ही गरजू लोकांना, गरीब लोकांना जर तुम्ही दान केले कपडे तर त्याच्यावर काळे तीळ टाका. आणि बघा, तुम्हाला सांगते, पितरांचं तुमच्या स्मरण करायचं म्हणजे पितरांच्या स्मरणार्थ तुम्हाला त्या गरीब गरजू लोकांना तुम्हाला दान करायचं आहे.
तर बघा, आता आपण कोणतीही वस्तू जर दिली, गरजू लोकांना दान केली आणि त्याच्यावर काळे तीळ जर आपण टाकले तर काय होतं, त्याच्याने काळे तीळ टाकल्याने काय होतं, तर जे आपले पितर असतात तर ते आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते खूप असा आशीर्वाद देतात. त्यामुळे बघा, आपण सुद्धा त्यांच्या आशीर्वादाने आपण सुखी राहतो, आपल्यासुद्धा आयुष्यामध्ये काही संकट विघ्न काही येत नाही. तर तुम्हाला सुद्धा जर असं वाटत असेल की माझे जिथं कुठे पित्र असतील तर त्यांचा मला आशीर्वाद पाहिजे आणि ते माझ्यावर प्रसन्न राहावेत, तर तुम्हाला मी सांगेल तुम्ही या गोष्टी जरूर अवश्य पाळा आणि तुम्हाला या गोष्टींची अशी खरेदी करायची नाही आणि आपल्याला काही गोष्टींची आपल्याला काळजीसुद्धा घ्यायची आहे. तर या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा, चुकूनही तुमच्याकडनं या गोष्टी होता कामा नये. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगते मी, तुम्ही या पितृपक्षामध्ये जास्तीत जास्त pitranchi seva करा. बघा, जी काही तुम्ही देवाची सेवा करताय ना, तर तुम्ही देवाला एकच सांगायचं की जी काही मी सेवा करते पितृपक्षामध्ये ती मी माझ्या पितरांच्या स्मरणार्थ सगळी सेवा करत आहे. बघा, पितृसुद्धा जिथं कुठे असतील ते तुमच्यावर प्रसन्न राहतील, तुम्हाला आशीर्वाद देतील. कारण सांगू का तुम्हाला, पितृपक्षामध्ये पितृ जे आहेत तर ते पृथ्वी तलावर बघा कावळ्याच्या स्वरूपात किंवा कुठल्या इतर प्राण्यांच्या स्वरूपामध्ये कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये ते आपल्यापर्यंत येत असतात. म्हणून या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला जास्त काही नियमांचं पालन करायचं आहे आणि आपल्याला सेवा करायची आहे, पितरांची पूजा करायची आहे, एवढं विसरू नका. आणि आपल्या बऱ्याच जणांना आहे ना, नव्वद टक्के लोकांना पितृदोष असतो म्हणजे असतोच. तर तुम्हाला सुद्धा जर असं वाटत असेल की मला प्रखर पितृदोष आहे तर माझा पितृदोष कसा कमी होईल, तर बघा त्याच्यासाठी आपल्याला पितृपक्षामध्ये काही सेवा उपाय करायचे आहेत. तर त्याचे सगळे व्हिडिओ आपल्या Swami seva Smita YouTube चॅनलवर व्हिडिओ आहे, सगळे तुम्ही चेक करा. तर चला, आजचा व्हिडिओ इतकाच होता. अतिशय छोटीशी माहिती होती पण महत्त्वपूर्ण माहिती होती. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला कोणीही विसरू नका. आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.